Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणी rahul narvekar यांच्याकडे सुनावणी सुरू आहे. डिसेंबर अखेरपर्यंत सुनावणी पूर्ण करून निकाल देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. पण आता याच निर्णयाविरुद्ध rahul narvekarांनी पुन्हा एकदा याचिका सर्वोच्च न्यायालयाकडे केली आणि यंदा सर्वोच्च न्यायालयानं कुठल्याही प्रकारे झापाझापी न करता rahul narvekar यांना 10 जानेवारीपर्यंत मुदत वाढवून दिली आहे. त्यामुळे नार्वेकरांना काहीसा दिलासा मिळालाय. याआधी सर्वोच्च न्यायालयानं 31 डिसेंबरपर्यंत प्रलंबित असलेल्या आमदार अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्यास सभापतींना सांगितलं होतं. त्यामुळे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बंडखोर आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी सभापतींनी केली होती. काँग्रेस नेते अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी मात्र यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, पृथ्वीराज चव्हाण जे माजी मुख्यमंत्री होते ते म्हणाले, सर्वोच्च न्यायालयानं त्यांना वेळ दिलाय हे चांगलं आहे, मला वाटतं की ते 10 जानेवारीला निर्णय देतील. तर दुसरीकडे काँग्रेस नेते अशोक चव्हाण म्हणालेत, न्यायाला उशीर होणं म्हणजे न्याय नाकारल्यासारखं आहे, पुढील गुंतागुंत टाळण्यासाठी तातडीनं निर्णय घ्यावा. दरम्यान आज न्यायालयात सभापतींतर्फे महाधिवक्ता तुषार मेहता यांनी भूमिका मांडली. 20 डिसेंबरपर्यंत निर्णय राखून ठेवला जाईल आणि कोणताही अतिरिक्त वेळ घेतला जाणार नाही. विधानसभेच्या अधिवेशनातही या प्रकरणाची सुनावणी झाली आहे आणि यात 2,71,000 कागदपत्रांची तपासणीही करण्यात आली आहे. तरी यावर सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं सांगितलंय की सभापतींनी मुदत वाढवून मागितली आहे आणि याचिकांवर 10 जानेवारी 2024 पर्यंत निर्णय घेतला जाऊ शकतो. तर तिकडे ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी मात्र सभापतींच्या मुदतवाढीच्या मागणीला विरोध केला. वकील कपिल सिब्बल यांनी यावर आक्षेप घेत मागच्या वेळीही अशीच मुदतवाढ मागितली होती असा युक्तिवाद केला. त्यावर सरन्यायाधीशांनी 20 डिसेंबरला कामकाज बंद ठेवणार असल्याची ग्वाही सभापतींनी दिल्याचं सांगितलं. त्यामुळे आम्हीही आधीच ठरवलेली अंतिम मुदत लक्षात घेऊन विधानसभा अध्यक्षांना निर्णय घेण्यासाठी 10 जानेवारी 2024 पर्यंतचा वेळ देतोय. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं 10 जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी ठाकरे आणि शिंदे यापैकी कुणाचा गट आणि कुणाचे आमदार अपात्र ठरतील, आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.